तुझी बिन आपण माय बिन पोरानं असं कसंच केलं? काय म्हणे तो फोनवर तुला नाही काय म्हणे म्हटलं?
काही नाही, माय तर बसायला डोकं दुखून राहिलं. फोन आला होता, आई म्हणे मी पोरगी घेऊन आलो म्हणे आपल्या गावातली म्हणे, पहिून लग्न केलं म्हणे. आणि कोणती पोर पोरगी आहे म्हटलं तर ते ते कलावती, पहिलं लग्न झालं का तिचं न मायच्या उरावर येऊन बसली होती, तिला घेऊन पळायला तो. सांगा बरं, माझ्या जमिनीला हात टेकले बापा, आता काय करा? याचं लग्न काय या वर्षी आपण करून नाही नेऊन राहिलो होतो काय? हा बरं, यानं काही सांगितलंही नाही पहिले. त्या पोट्टीले मी पहिले हटकलं होतं, सारीच्या मागं लाग, माझ्या पोराच्या मागं लागू नको, तरी त्या पोट्टीने उभार कांड केला. अरे ते शकून बसते ना, हाय शकून बसते. म्हटलं बिलकुल घरी आणायचं नाही तिले, बिलकुल घरी यायचं नाही म्हटलं म्हटलं मी त्याले.
अरे च्या माय बिन हं, कलावती पोरगी तर पाहायला गेले चांगली आहे व स्वभावाला चांगली आहे. हा काही वाईट पोरगी नाही. हा लग्न झालेलं आहे हे गोष्ट वेगळी आहे, पण बाकी गोष्टी तर पोरगी चांगली आहे.
हो तुम्हाला माहित आहे का तुमची पोरगी होय का ते तुमच्या नातलगाची पोरगी होय ना, सबाव गिबाव सर माहित आहे तुम्हाला? हा माहित नाही काय त्या बेकार लोकांसोबत राय म्हणून कमला आणि काजल सोबत तुम्ही काय सांगून राहिले व वाचरट पोरी ना त्या त्याच्याबद्दल चांगले गुणाची अपेक्षा करून राहिले. आ लेकरे तुमचा जरासाही ताबा नाही आहे. मला भेटे ते पोट, पण तुम्हाला तर कवडी भराचं नाही भेट, लुलू पुलू बाप बनून बसले आहे.
च्या माय बिन आपण काय म्हणावं लेकरायले? आपल्या बराबरीचे लेकरं झाल्यावर लेकरायले काय म्हणावं तूच सांग. आपल्या जेवढ्या आपला कर्तव्य आहे तेवढं जर लेकरायले संस्कार दिले त्याच्या उपर आपण काय करणार आहे? आता मी म्हटलं त्याला पोरगी घेऊन पाय म्हणून, अरे वा किती काही किती काही बेकार बाप असला आणि किती काही असा जबाबदार बाप असला तरी पोरग त्याला तळा देते या गोष्टीसाठी, प्रेमासाठी. आ आता तुझीच मावस बहीण पाय ना, त्याचा बाप किती स्ट्रिक होता, पोलीस होता, पोलीसवाला होता, भेली का ते नाही भेली, गेलीच ना शेवटी सुखी आहे आता. काय झालं त्याच्यात मग? काय झालं म्हटलं? प्रत्येकाची एक एक इच्छा असते, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या मनाच्या व्यतिरिक्त जर तुला दुसरी व्यक्ती आणली असती, जेवढा तो ह्या व्यक्तीवर प्रेम करते तेवढं त्या व्यक्तीवर प्रेम केलं असतं.
बस राहू द्या, मला नका सांगू. हा काय होते माझ्या मावस बहिणीचं सांगून राहिले, तिचं नका सांगू मला, मला काही नाही करायला लागत तिचं वालं. हाव ना तर मग पळाली तर पळाली, ते ते पोरगी होती चांगल्यासोबत पळाली. हे हा आला ना, हे आला ना डुप्लिकेट माल घेऊन.
चांगला ना वांगल्याचा जमाना नाही आहे, जिथं मन जुळते तिथं रेशीमगाठ जुळली असेल ना, होऊ शकते वरती त्याची रेशीमगाठ जुळली असेल. तिचं पहिले लग्न तुटून पंधरा दिवसातच ते घरी आली आणि आता एवढं तिच्यासाठी पोरं पाहून जर ते याच्यासोबत पै आली असेल तर म्हणजे मग वरूनच रेशीमगाठ जुळली असेल ना. तुले काय वाटते ते तू कर, पण मला असं वाटते का इकडून पोरानं चांगलं काम केलं, चांगली पोरगी आहे, आपण तिच्यासोबत चांगलं राहू, ते आपल्यासोबत चांगले आहे, अपेक्षा विचार जर चांगले ठेवले तर सगळं काही चांगलंच आहे. आपण आपलं तोंड गोड तर जग गोड, नाही तर मग सगळं काही वाईट. आता तुले काय करायचं आहे हे तू पाहत बस, मी लुलू पुलू बाप आहे, मी काही करू शकत नाही रे बा.
जा ना व, कायची रेशीम गाठ ना फेशीम गाठ लावून राहिले इथं तर. तिच्या घरी जातो, तिच्या मायले चांगलं बत काढतो. आ मोठी तोंड उच्ची करू करू गोष्टी सांगते, तोंड उच्ची उच्ची करू करू गोष्टी सांगाले. शांताबाई जराशी दोन तीन शब्द सुनावतो. एवढं तिचं मी काम केलं रश्मीले, एवढी मी हे दिली, वायर दिली, लाईन दिली. हा असं नाही करायला पाहिजे होतं. त्याच्याच तर मैत्रिणीची पोरगी होय ते, सांगायला पाहिजे होतं मले. जातो मी आता, जाले तर.
मी काय म्हणतो, दुसऱ्याच्या कुत्र्याला मारायची गरज नाही आहे. आपल्या इथचं कुत्रं बेकार आहे म्हणून सांगून राहिलो. दुसऱ्याच्या पोरीले म्हणायची गरज नाही आहे. जशी त्याची पोरगी तसंच तुझे पोरग. हा ते म्हणून त्या पोरानं माया पोरीला नेलं आणि तू म्हणशील त्या पोरीनं माया पोराला नेलं. पण जमाना कोणाचा ऐकन? पोरीवाल्याचं. आजकाल जास्तीत जास्त कोण कोणाची चालत असेल तर ते म्हणजे स्त्री. स्त्री स्त्रीवर अन्याय होऊ शकत नाही आणि तिच्या मनाविरुद्ध काही होऊ शकत नाही, जर कोर्टाच्या नियमानुसार सरकारच्या नियमानुसार चाललं तर.
तुमच्याकडून नाही बने मुया भाजला पापड मोडण नाही झाला जिंदगीभर. काय सांगून राहिले तुम्ही?
ला बापड जे सांगतो का वा, त्या माय बिन चोवीस तास घरातल्या घरात तू राहतं, लहानपणापासून मोठेपणापर्यंत संस्कार तुझे जास्त पडते, तर तुझे काम होतं त्याले. हा तर तुले तर नाही भेला, मग भेला का तुले? नाही तुले भेला काय म्हटलं? हा माई गोष्ट सांगून राहिली तू पोरगी घेऊन पयाला. अरे बा पयाला तर पयाला, काही बेकार गोष्ट नाही आहे. कोणा कोणत्याही पोरीचं धन्य वयन, आपलं पोरग चांगलं आहे, तिचं चांगलंच वयन. तुला काय वाटते म्हणजे श्रीमंताचीच पोरगी श्रीमंताच्या घरात आली पाहिजे काय? मला तर काही वाईट वाटलं नाही रे बा. पयाला तर पयाला, चार दिवस लोक वाईट म्हणून चौथ्या दिवशी बरोबर चांगलं म्हणते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर कोणी आपल्याला त्याच्या घरचं आणून खाऊ पिऊ नाही घालून राहिलं, दुसऱ्याचं दबेल राहायचं. आपल्या जिंदगीत काय चालू आहे ते पाहायचं. मला तर पटलं, आता तुला नाही पटलं तुला काय करायचं आहे हे तू पाहत बस. माझ्या पोराचा फोन आला, मी त्याला दिलासा देईन रे बा. ते तुझ्या खानदानीतले कोणी काही म्हणो चाहे कोणी काही म्हणो, मी माझ्या सुनेलाही चांगलं वागून पोरालाही चांगलं वागून, त्याला समजून घेणार कोणी नाही आहे, त्याचा बाप त्याला समजून घेणार आहे. तुला समजून घ्यायचं असेल तर घे, नसेल घ्यायचं असेल तर नको घेऊ.
अव तर तुम्ही मला सांगा, त्याच्या ऐकून आपली बराबरी वयन काय? आपली बराबरी वयन काय म्हटलं त्याच्या ऐकून? आपण प- आपण घेऊ पंधरा हजाराची आणि ते घेऊन हजाराची, तर पुरणार आहे काय? आपल्याला आपल्याच सारखे पाहा लागल ना. आ आपण तर तसे येले तर असे दहा वाटतो. आ आणि शेवटी तसेच घरात घेऊन आले तुम्ही. सांगा बरं मग काही पैशाची इज्जत राहते का मग? आ घमंड येते म्हटलं, घमंड ए- म्हणजे आदमी भोंबला हो जाता है एकदम से जी उसको पैसा दिखता है तो.
ए बा रे बा, प्रत्येक पोरीले घमंड येत नाही, आणि तू करून राहिली गोष्ट पंधरा हजाराची न हजाराची. आ झालेला माणूस हजारातही समाधानी असतो, नाही झालेला माणूस लाख दीड लाख रुपयातही समाधानी नसतो. तू हे गोष्ट सांगू नको, तू लोभी आहे, मला त्यासोबत बोलायचं नाही अरे बा, जाऊ दे.
समाधानाची काय गोष्ट करता हो, काय गोष्ट करता समाधानाची? राहू द्या, चला जा आता इथून. हो मोठे सांगून राहिले तर.
लोभी बाई.
नवरा नाही डावरा डावरा. जाऊ दे माय, आता काय करतो आता त्या पोट्ट्याला फोन लावतो आणि झापतो चांगली. माय दारात बिलकुल पाय नाही ठेवायचा म्हणतो. आणि तिच्या मायले जाऊन जराशी बोलतो आणि शांताबाई दोन शब्द सुनावतो आणि रश्मीला सुनावतो दोन तीन शब्द. असं असते काय? असं असं आले जाऊनच पाय तुम्ही. गेलीस सासुरा सासुरा ओलांडून उंबरा ग, गेलीस सासुरा सासुरा, कधी कधी काढेल कोणी तू बोला, तू बोलू नको काही, तू वाट जरी वळणाची वळ येऊ दे शक्ती हिची झुंजाड होऊनी ललकार आसमानाला.
कायले टेंबलतो हो बापा, कायले टोंब टेंबलतो. सुन्या सुन्या मनामध्ये वाट हलकी, नव्या जुन्या आठवणीचे गोडा करती. जाऊ दे हो माय, आता जाऊ दे. अहो मी तर म्हणतो तुला रडायला नाही पाहिजे, तुला तर मस्त पेळे वाटायला पाहिजे का माय पोरीचं लग्न झालं म्हणून. अहो ती पोरगी अशा तशा घरी गेली का पाटलाच्या पोरीसोबत पोरासोबत पळून गेली आणि ती पोरगी, मग मजा काय काय तुला मस्त असा किक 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 तोंडावर स्माईल ठेवा लागत होती, मी दात काढले असते आणि मस्त उभ्यानं नाचून मस्त असा बँड बाजा काढला असता, मस्त डान्स केला असता. तुझी पोरगी इतकी सुखात पडते वा, तुला दर महिन्याला ती तीस ते चाळीस हजार रुपये पाठवू शकते, एवढी तिची अवकात. तू नकाची बराबरी नाही करत ते, आता नकाची बराबरी करायले तू तिच्या नकाची बराबरी नाही करत, ते तर तुझ्या सगळ्याची बराबरी करते. मग माय पैशाले पाहिजे का माय पयाली ना माय, मोठे थाटा भाटात लग्न करून द्यायचं होतं व बापा. तिने मला पहिले सांगितलं नाही व, मी काय करून नसतं दिलं काय माय. जाऊ दे ना व, जाऊ दे ना. लग्न म्हटलं का दोन दीड दोन लाख कसे लागते सदाबादे जरी केलं तरी, म्हणून जाऊ दे ना, तेवढाच पैसा तुला वाचला. पुढे चालून जर तुला ते हे सुनीनं पोचलं नाही तर तेवढाच पैसा तुले माहिती काय म्हातारपणात कामी येते का नाही बाई लावून तुले वागवाले. हा काय ते पैसा नास नास करत होता तुझ्या लग्नाचा पैसा वाचला तू अशी म्हण. हा ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका, चांगला मालदार पार्टी आहे ना, मालदार पार्टी असेल, जवळ चांगला भेटला. हा जवळ रे तूप चार लोणी चार पाय धुवून तीर्थ पेतेचे. मग काय म्हणून राहिलं पयाली तर पयाली, जमान्याची रीतच चालू आहे आजकाल पैनन जवळ्यानं. माय पोरग बिचारे, माय पोरग काय म्हणन व काजल, माय पोरग काय म्हणन कमला. जाऊ दे ना माय, तर टकल्याचं काय टेन्शन घेतं, काय म्हणणार आहे, दोन दिवस म्हणन, तीन दिवस म्हणन, चार दिवस म्हणन, पाचव्या दिवशी बरोबरच शांत होते. अहो मी ना माई पोरगी गेली ना, माझ्या पोरीसाठी एका लाखाचं सोनं इथून पाठवलं मी ना. म्हटलं तुला लय चांगलं काम केलं, एका लाखाचं सोनं पाठवलं, फॉर्च्युनर पाठवली, मग तिनका तिनका जोडून पैसा जमा केला तर एवढे पैसे मी तिला पाठवलं. आज माई पोरगी अशी सुखात नांदत आहे, अशी सुखात नांदत आहे का तिच्या पायात चप्पल घालून द्यायला बाई आहे. मग पायात चप्पल घालायला बाई असं असाले तर. हा त्या नंदीने, त्या नंदीच्या पोरानंच पयवली वाटते ना त्या पोरीले. पण ते दुखात आहे म्हणते, तू काय सुखात सांगून राहिली हो बापा. हा माई ननदच म्हणे, वहिनी म्हणे माई अवकात नाही म्हणे, माई लायकी नाही म्हणे लग्न करायची म्हणे, तर मी अशी करतो म्हणे, माझ्या पोराला म्हणतो म्हणे की तिला पळून घेऊन ये, म्हणजे लोकांना असं वाटते का पळून आणली, याची अवकात होती पण याच्या पोरानं पळून आणली, तर मग आता लग्न की करायला लागत, म्हणून मग तसं नेलं. नाही तर माया माया नंदीची अवकात नव्हती ना, लायकी नव्हती तिची लग्न करायची. हा असं शानपणा दाखवत ते, पण तिच्यात काहीच नाही, जाऊ दे लोकांच्या भरोशावर आहे सारं. म्हणून बाई मग मी जाऊ दे पळून जाय म्हटलं, तिच्याजवळ पैसा देऊन दिला आणि पळाली ते, माय पैसा वाचला उलीसा पण त्याचाही वाचला, जाऊ दे ना बापा, ते भिकार चोट आहे. मग काय करतो म्हणजे तिचं म्हणणं होतं पैसा खर्च करायची, मग गोष्टीला अमीर आहे ना हो, एक लाख रुपये पे पगार भेटते ना, एवढे पैसे माझ्या पोरीच्या हातात राहते, माझ्या पोरीच्या हातात व्यवहार आहे म्हटलं सर्व. माय बाई हो का व, मग काय रडून राहिली? मी तर म्हणतो मस्त तू घरी डीजे लाव, मस्तपैकी डान्स कर, पार्टी दे आम्हाला. ती पोरगी पयाली तर पयाली तर पयाली, आज न उद्या ते इथंच येणार आहे आणि पाटलाच्या वाड्यात राज्य करणार आहे म्हणून सांगून राहिली. आपल्याला तिथे तिला भीक मागायला जावं लागेल, पण तिला आपल्या घरी भीक मागायला नाही. पाटलीन बाई काय दोन चार दिवस नाही बोलून तिच्यासोबत, शेवटी सून म्हणून तिला स्वीकार करावाच लागेल ना कधी ना कधी, नाही काय? आता किती काही काही झालं, पाटलींची तब्येत खराब झाली तर सुनेलच करणं आलं का नाही? बरं जाऊ दे, जसं होईन तसं होईन, तू काही टेन्शन घेऊ नको आता. मस्त राय, मस्त खाय, मस्त पे, आणि काही कोणाचं टेन्शन नको घेऊ. इथून लोक तुला महिनाभर टोकन, महिनाभरानं सर्वे.
जसे व्हायचे तसे होते, काही टेन्शन नको घेऊ. व तू ते म्हणतो त्या पोरीपेक्षा कमी वयाच्या पिंकी आणि ते आरती पयाली होती. शांताबाईला किती दिवस म्हटलं, आठ पंधरा दिवस म्हटलं, मग कोणी काही म्हटलं काय? त्या पोट्टीने तर बाप्पा वय नव्हतं त्याला नवरा करून घेतला होता सांग, एवढा झुरणी पडल्या होत्या लग्नासाठी, कोणी काही म्हटलं काय सांग? मग तू काय टेन्शन घेतं? सर्वेच्याच घरात आणणार राहते, आज तुझ्या घरात आहे, उद्या माझ्या घरात राहील, परवा तिच्या घरात आहे, असं प्रत्येकाच्या घरात एक एक काही ना काही होणार आहे. माणूस पैशालाच सुखी नसते. अहो मी नाटकच करून राहिली ना व माय नाटक करून राहिली ना. मला तर पौ पौशाच होती ते, मला असं वाटतं का कोणासोबत पयाली त्याला चांगलं होईल, माझा पैसा वाचन, माझा वेळ वाचन. मला तर पौ पौशाच होती ते. बरं झालं पयाली आणि चांगल्या पोरासोबत पयाली, आता मला काहीच टेन्शन नाही राहिलं. मी बयास लढून राहिली, नाटकं करून राहिली मी, का कोणी मला काही म्हटलं नाही पाहिजे बा म्हणून, म्हणून नाही का जरासा तिरस्कारपणा करतो मी, म्हणून जरासा शहाणपणा मारून राहिली, बाकी काही नाही हो. माय बाई आम्ही खान होतो तीस मार खानच निघाली व. पाय बरं बाई, आ बुडी बुडी म्हणता म्हणता कधी जवानपणाचे नाटकं करतो तू, काही समजायलाच नाही येत बापा. आ नाटक्या भोकाची बाबुल काय घर कोई तुझे दिन का ठिकाना है, मैया तेरे अंगना की मैं हूँ एक चिड़िया रे, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है. धन्य हो बाई, धन्य हो. मला असं वाटते का दुनियात मायाशिवाय चालाक कोणीच नाही आहे, पण तू खरंच बाई तू लय चालाक आहे हो बापा, लय चालाक आहे. असो हा असो, मला पळणार आहे असं तसं सगळ्या गोष्टी मला पहिलेच माहित होत्या, म्हणून मी माझ्या पोरीला सांगू नाही का बा तू अशी अशी करणार आहे, म्हणजे कशी भेली असती ती मग लवकर गेली नसती, म्हणून मी तिची वाटच पाहून राहिली. सर्व गोष्टी मला माहित आहे, आता मला काही टेन्शन नाही आहे. गेली बाई पोट्टी पाय, फक्त सुखाने जिंदगानी जग म्हणा. शांताबाई आता कसं हो, आता कसं म्हटलं, आता काय बाई, आता ते पळाली, आता त्याच्यात आपण काय करू शकतो नाही का हो गंगा, काहीच नाही करू शकत आता आपण तिच्यात. तिच्या माईला आपण चांगल्या गोष्टी सांगा, तिच्या माईला चांगल्या गोष्टी पटत नाही, झालं मग आता ते पळाली, काय काय जे काही करायचं असेल ते करण बाई. आता तिने काही आपल्याला सांगून पळाली नाही, ते आपण काही केलं असतं, पण आता काय करू शकतो आपण, काहीच नाही करू शकत. अशा लेण्यात देण्यात आपण पडू नाही शकत बापा. लग्न केलं असतं त्यात पडलो असतं. जाऊ दे ना, पाटलीनबाई सोबत इपट आणल्यापेक्षा ते जेव्हा त्याले स्वीकारायचं असेल तेवढं स्वीकारण, नाही स्वीकारायचं असेल तर नाही स्वीकारण, जाऊ दे आता काही टेन्शन घ्यायला पुरत नाही बापा. हा व शांताबाई बरोबर आहे, काही टेन्शन घ्यायला पुरत. पाटलीनबाई चांगली आहे, तिनं मला लाईन दिली, हे ते दिली बापा, कुठे इपटपणा आणते तिच्यासोबत ते म्हणूनच मला का रश्मी जरासं माझ्या कानावर गोष्टीने टाकली म्हणून, मी माझ्या पोराला जरासं समजून सांगितलं असतं म्हणून, अशी म्हणून तुझं तिच्यासोबत राहायचं म्हणून, तिच्या मायासोबतच राहायचं म्हणून, अशी म्हणूनच बाई पाटलीनबाई मला म्हटलं तर रश्मी सांगून देजो, मला काही याच्यातलं काहीच माहित नाही म्हणा, ताई म्हणा काकू म्हणा, तुम्हाला काय सांगू म्हणा मी म्हणा, नाही तर तुमच्यापासून गोष्ट लपवली असती काय म्हणा, याला बेल ना पैसाला फुलं, तसंही आपल्याला पहिलेपणापासून काय माहित होतं बा, काहीच माहित नव्हतं. ते पुट्टी अचानकच पळाली, काय करतं मग आता, पळाली तर पळाली जाऊ दे. आता पाटलीनबाई काय करते काय नाही, पाटलीनबाईची एकदा भेट घेऊ, पाटलीनबाईला सविस्तरपणे समजावून सांगू, पाटलीनबाई समजदार आहे, समजून घ्या आणि बस विषय संपला मग.
पण मला नाही वाटलं बापा ताई अशी करण म्हणून असं कराले. बाई तिचंच काय, मला माया भाम- माईच्या भांबडचं टेन्शन येते. तिने कधी असं नाही करावं. अहो काहीच माया मा- माया पाण्याची काहीच नाही ते काहीच नाही, माया वर्ण काहीच नाही तिच्यात, माये गुण काहीच नाही आहे, काही संस्कार तर बिलकुलच नाही आहे हो माय. काय गुणाची गोष्ट करू तर माईच्या माईच्या पोटीच तर मला टेन्शन येते, तिचं काय सांगू बापा. नाही काय ते गेली आता हिचंही काही सांगता नाही येत. हे माईची म्याड मला तसं वाटतं का हिचं लवकर उरकवून टाकाव, लवकर उरकवून टाकाले. काय माहित बापा, साऱ्या दुनियाभराचं टेन्शनच आहे डोक्याला, टेन्शन असाले काय करावं ना काय नाही तर बापा. आणि शांताबाई मी तुला सांगून राहिली, फालतू त्याच्या पेचात काही पडू नको तू. ते पयाली आता चांगल्या पोरासोबत पयाली, त्याचं काही टेन्शन घ्या नाही लागत. तो तिने बरोबर सांभाळून घेते, फक्त ते तिथे सांभाळून राहिली पाहिजे, तेवढी ते समजदार आहे. जाऊ दे, तिचं काही टेन्शन घेऊ नको आता. आता विषय बंद मारा, लय दिवस झाले. हो बाई काय करतो, मायाच तर घरात अंधार आहे, कुठे लोकांच्या घरातला अंधार पाहत बसू मी, माझ्या घरातच एवढा अंधार असाले. जाऊ दे, मी कोणाला काही लक्ष नाही देत आता, मी मायाच पाहतो, जाऊ दे तिकडे. मग नाही तर काय बघ, काही कोणाचं पान लागत, ज्याचं पाहा लागते त्याचंच पाहा लागते फक्त. तिच्या जवळचा तो मोबाईल नव्हता काय, तो मोबाईल आहे त्याचाच होय म्हणते, त्यांनाच घेऊन दिला म्हणते तो मोबाईल, त्यांनाच घेऊन दिला म्हणते. हो त्याचाच मोबाईल आहे म्हणते तो, म्हणून ते मोबाईल मोबाईल करे कोण करे एवढी मोबाईल मोबाईल पंच्याहत्तर हजाराचा मोबाईल आहे म्हणते तो. मग मजा काय काय असं म्हणून वय व ते मोबाईल दाखवे नाही म्हणूनच वय ली शक्ती निघाली होते, शक्ती निघाले. हम्म असू दे माय, शक्ती असाले बुडी व बुडील तर लय गम झाला वाटते नाही, कायचा गम होते वतीले, मला तर कधी कधी नाटकं करत केल्यासारखीच दिसते ते. काय माहित असन तर असन बापा.